इचलकरंजी महापालिकेच्या वतीने पर्यावरण संवर्धनासाठी महत्त्वपूर्ण उपक्रम राबवला जातो आहे. महाराष्ट्र शासनाच्या माझी वसुंधरा अभियान 6.0 आणि स्वच्छ सर्वेक्षण 2025-26 अंतर्गत पर्यावरणपूरक गणेशोत्सव स्पर्धा कार्यक्रम इचलकरंजीत पार पडला. या कार्यक्रमासाठी माझी वसुंधरा अभियानाचे राज्य संचालक सुधाकर बोबडे विशेष उपस्थित होते. यावेळी त्यांनी इचलकरंजी महापालिकेच्या पर्यावरणपूरक प्रयत्नांचं कौतुक केलं. बोबडे यांनी सांगितलं की ऑक्सिजनमुळे मनुष्य आणि प्राणी जगतात. हा संदेश देण्यासाठी हे अभियान सुरू करण्यात आलं. इचलकरंजी महापालिकेने या अभियानात सहभाग घेऊन सौर ऊर्जा प्रकल्प उभारला असून याच धर्तीवर इतर शहरातही सोलर प्रकल्प राबवले जातील, अशी माहिती त्यांनी दिली. यावेळी एक महत्त्वाचा नवा उपक्रमही सुरू करण्यात आला. Centre for Water and Sanitation, CRDF, CEPT University आणि इचलकरंजी महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने HSBCच्या CSR अनुदानातून Community Led Nature Based Solution for Climate Resilient Service in Low Income Areas of Ichalkaranji या प्रकल्पाचं उद्घाटन आणि करारपत्रावर स्वाक्षरी करण्यात आली. या प्रकल्पाचा उद्देश कमी उत्पन्न असलेल्या भागात जलसुरक्षा, पावसाचं पाणी संकलन, भूमिगत जलसंचय आणि हवामान सहिष्णू वॉश सेवा सुधारण्यासाठी समुदायाच्या सहभागातून शाश्वत उपाय राबवणं हा आहे. यामुळे भविष्यात इचलकरंजीत शाश्वत जलव्यवस्था निर्माण होऊन नागरिकांच्या जीवनमानात सुधारणा होईल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला. यावेळी HSBC phase 2 प्रकल्पाचा डेमो दाखवण्यात आला. महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांनी आपल्या मनोगतात शहराच्या प्रदूषणमुक्तीसाठी केलेल्या उपाययोजनांची माहिती दिली. त्यांनी सांगितलं, वस्त्रोद्योगाचे मँचेस्टर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या इचलकरंजीत औद्योगिक प्रक्रियेमुळे प्रदूषण वाढतं. मात्र खासदार, आमदार आणि शासनाच्या सहकार्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण मुक्तीचे प्रकल्प उभारण्यासाठी निधी मिळाला असून येत्या काळात हे प्रकल्प मार्गी लागतील. दरम्यान पर्यावरणपूरक गणेशोत्सव स्पर्धेतील विजेत्यांना सन्मानचिन्ह व रोख पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. घरगुती गणेशोत्सव स्पर्धेत किरण काकडे, अर्चित जोशी आणि प्रियंका नाईक यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावला. तर सार्वजनिक गणेशोत्सव स्पर्धेत श्री छत्रपती गणेशोत्सव मंडळ, आदर्श विद्या मंदिर आणि ऋतुराज कॉलनी यांनी अनुक्रमे पहिली तीन क्रमांक मिळवले. या कार्यक्रमाला अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, उपायुक्त नंदू परळकर, अशोक कुंभार, राहुल मर्ढेकर, विद्या कदम यांच्यासह CEPT युनिव्हर्सिटीचे प्रोफेसर दिनेश मेहता, प्रोफेसर मीरा मेहता, HSBC इंडियाचे रोमित सेन तसेच मान्यवर अधिकारी, कर्मचारी आणि विजेते नागरिक उपस्थित होते.